नमस्कार, Cook with Renu मध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्तपैकी चटपटीत तिखट लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. आणि सध्या बाजारामध्ये ओल्या लाल मिरच्या भरपूर उपलब्ध आहेत आणि लाल मिरच्यांचाच वापर करून आपण आज हे लोणचं बनवत आहोत. या लोणच्यासाठी खूप काही जास्त साहित्यही लागत नाही, अगदी मोजक्याच साहित्यामध्ये हे लोणचं तयार होते आणि एकदा का जर करून ठेवलं तर वर्षभर आरामात टिकते. आणि ही माझ्या आईची रेसिपी आज मी शेअर करत आहे. लोणच्यासाठी आपल्याला ओल्या लाल मिरच्या एक किलो लागणार आहेत, एक किलो लिंब लागणार आहेत आणि आपल्याला शंभर ग्राम लसूण लागणार आहे आणि थोडी हळद लागणार आहे. फोडणीकरता आपल्याला मोहरी आणि जिरा लागणार आहे आणि थोडेसे मेथीदाणे लागणार आहेत आणि आपल्याला खडे मीठ वापरायचं आहे. लोणच्यासाठी मी एक किलो ताज्या ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. धुवून त्याला स्वच्छ चाळणीवर आपण कोरडं करून घ्यायचं आहे आणि हे देठं सर्व आपल्याला काढून टाकायचे आहेत. देठाचा पोर्शन आपल्याला ठेवायचा नाही आहे आणि लसूण सोलून घ्यायचं आहे. आता लिंब मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला लिंबाची साईज ज्या आकाराची पाहिजे असेल त्या आकारामध्ये लिंब कट करून घ्यायचे आहेत आणि मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत आणि लिंब कट करून झाल्यावर मी बिया सर्व काढून टाकलेले आहेत. आता दोन लिंबांचा रस आपल्याला काढून ठेवून द्यायचा आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण ओल्या लाल मिरच्या थोडे थोडे करत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी हे दोन तीन बॅचेसमध्ये वाटणार आहे. आधी नुसतंच लाल मिरच्या मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि आता थोडेसे मी लसूण टाकणार आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकणार आहे. खडे मीठ जर वापरायचं नसेल तर तुम्ही साधं मीठही इथे वापरू शकता आणि मीठ टाकल्यामुळे ते छान बारीक होते. आता हे वाटून झाल्यावर आपल्याला हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छान अशी स्मूथ आपण पेस्ट करून घ्यायची आहे आणि तसंच सेकंड बॅचमध्ये मी लाल मिरच्या वाटून घेत आहे आणि वाटताना पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि लसूण टाकायचं आहे, जेणेकरून आपलं सर्व साहित्यही वाटलं जाते आणि लाल मिरच्याही पटकन बारीक होतात आणि असं स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि मिरच्या वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त मिरच्या, लसूण आणि आपल्याला मीठ टाकूनच वाटायचं आहे. आता त्याच प्रकारे आता थर्ड बॅच मी वाटून घेत आहे. राहिलेलं सर्व मीठ आणि लसूण आता मी टाकलेलं आहे आणि आता हे आता फिरून घेत आहे. आता हे स्मूथ वाटून झालेलं आहे. आता हे सर्व लाल मिरच्या माझे वाटून झालेले आहेत. आता मी एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता आपल्याला शिजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता ऑन केलेली आहे आणि दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. जोपर्यंत लाल मिरच्यांमधलं मॉइश्चर पूर्ण कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे.
आणि त्यामुळे लोणचं छान टिकते पण. जर ओलसरपणा जर राहिला लाल मिरच्यांचा तर लोणचं आपलं लवकर खराब होते. सुरुवातीला मिश्रण आटवताना एखादा मिनिटभर जर गॅस मोठा ठेवला तरी चालेल. एक दहा पंधरा मिनिट तरी लागतात हे पूर्ण ओलसरपणा जाण्यासाठी आणि सतत आपण हे परतत राहायचं आहे. मिरच्यांचा कलर बघा तुम्ही, मस्त किती छान लाल भडक दिसत आहे. आता थोडीशी हळद पावडर मी टाकत आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आता बऱ्यापैकी गठ्ठ झालेलं आहे. आता हे सर्व झालेलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता लोणच्यासाठी मस्त खमंग फोडणी आपण करूया. दोन मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा मोहरी आणि जिरा टाकायचा आहे. मोहरी आणि जिरा छान तडतडलं की मग आपल्याला मेथीदाणे टाकायचे आहेत. आता एक पाव चमचा मेथीदाणा मी टाकलेला आहे. आता ही आपली मस्त फोडणी तयार आहे. आता या फोडणीला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एका मोठ्या टोपल्यामध्ये मी हे फोडणी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. फोडणी थंड झाल्यानंतर आता हे आपल्याला वाटून घेतलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आता दोन लिंबाचा रस जे आपण करून ठेवलं होतं ते आता आपल्याला ॲड करायचं आहे आणि आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसामुळे लाल मिरच्यांचा जो तिखटपणा आहे हा थोडासा कमी होतो. आणि आता आपल्याला लिंबाची फोडी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड फोडणीमध्येच आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. आणि आपल्या लाल मिरचींचा ठेचा जो आहे तो पण आपला थंडच होता. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरच्यांचा ठेचा करून आपण हे जे लिंबाचं तिखट लोणचं बनवलेलं आहे हे खायला तर खूप छान लागते, छान मस्त चटपटीत आहे आणि आमच्या इथे पप्पांना खूप आवडते, त्यामुळे हे लोणचं जास्त प्रमाणात वर्षभरासाठी बनत आहे. या लोणच्यामधलं लाल ठेचा असाही खायला खूप छान लागतो आणि हे आपलं लोणचं बनवून रेडी आहे. आता हे दोन दिवस असंच मी बाहेर हे ठेवून देणार आहे. दोन दिवसामध्ये हे मुरल्यानंतर मग आपण फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. वर्ष दोन वर्ष आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. फक्त ओला चमचा आपण लोणच्याला लागू द्यायचा नाही आणि मुरल्यानंतर हे लोणचं खूप छान चटपटीत लागते. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.